नमस्कार, welcome to Truptis Kavita. आणि आजची माझी कविता आपल्या लाडक्या विठू माऊलीवर केलेली आहे. तर कविता तुम्हाला नक्की आवडेल अशी मी आशा करते नेहमीप्रमाणे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि मला कमेंट जरूर करा. दुरून येती वारकरी सारे दर्शन तुझे घ्याया, दुरून येती वारकरी सारे दर्शन तुझे घ्याया, तूच त्यांचा पाठी राखा अन तूच त्यांचा विठुराया, तूच त्यांचा पाठी राखा अन तूच त्यांचा विठुराया. रूप तुझे पाहून होतात तुझ्यातच ते दंग, रूप तुझे पाहून होतात तुझ्यातच ते दंग, मुखी नाम घेता तुझे वाजे टाळ मृदुंग, मुखी नाम घेता तुझे वाजे टाळ मृदुंग. दुमदुमलेल्या या पंढरीत गजर तुझ्याच नामाचा, दुमदुमलेल्या या पंढरीत गजर तुझ्याच नामाचा, भक्तगणांचा मेळ सजला अंध्यास तुझ्याच दर्शनाचा, भक्तगणांचा मेळ सजला अंध्यास तुझ्याच दर्शनाचा. तर तुम्हाला कविता कशी वाटली प्लीज मला कमेंट जरूर करा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. Thank you so much.